चंद्रभागेच्या तीरावरी पालखी निघाली पंढरपुरी. Chandrabhagechya Tiravri Palkhi Nighali PandharpuriSong. करकटेवरी वाट पाहे विठू पाहा विठेवरी. करकटेवरी वाट पाहे विठू पाहा विठेवरी. रामकृष्ण हरी गजरी वारकरी चालती तालावरी. रामकृष्ण हरी गजरी वारकरी चालती तालावरी. करकटेवरी वाट पाहे विठू पाहा विठेवरी. करकटेवरी वाट पाहे विठू पाहा विठेवरी. करकटेवरी वाट पाहे विठू पाहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल म्हणते टाळ नाचती टाळकरी नाचती टाळकरी. विठ्ठल विठ्ठल म्हणते टाळ नाचती टाळकरी नाचती टाळकरी. गोपी चंदन लावून टिळा डोलती वारकरी डोलती वारकरी. गोपी चंदन लावून टिळा डोलती वारकरी डोलती वारकरी. तुळशी माळ घालून गळा तुळशी माळ घालून गळा पुढे पुढे चाले माळ करी. करकटेवरी वाट पाहे विठू पाहा विठेवरी. करकटेवरी वाट पाहे विठू पाहा विठेवरी. करकटेवरी वाट पाहे विठू पाहा विठेवरी. हरी हरी गुंजे बोले तारी पुढती वीणाधारी पुढती वीणाधारी. हरी हरी गुंजे बोले तारी पुढती वीणाधारी पुढती वीणाधारी. पांडुरंग पांडुरंग बोले मृदंग डोले मृदंगाचारी डोले मृदंगाचारी. पांडुरंग पांडुरंग बोले मृदंग डोले मृदंगाचारी डोले मृदंगाचारी. मुखी वदती हरी हरी मुखी वदती हरी हरी डोईवर मिरवी ज्ञानेश्वरी. करकटेवरी वाट पाहे विठू पाहा विठेवरी. करकटेवरी वाट पाहे विठू पाहा विठेवरी. करकटेवरी वाट पाहे विठू पाहा विठेवरी. वाट पाहे ते माऊली आपुले माहेरी आपुले माहेरी. वाट पाहे ते माऊली आपुले माहेरी आपुले माहेरी. आपण सारे तिचे लेकर लीन चरणावरी लीना चरणावर. आपण सारे तिचे लेकर लीना चरणावर, लीना चरणावर. भगवा झेंडा घेऊन हाती, भगवा झेंडा घेऊन हाती, रिंगण फिरते घोड्यावरी करकटेवरी. वाट पाहे विठू पहा विठेवरी करकटेवरी, वाट पाहे विठू पहा विठेवरी. सकल संत झाले दंग गाता हो अभंग, गाता हो अभंग. सकल संत झाले दंग गाता हो अभंग, गाता हो अभंग. साक्षी भगवंता संग फुलवी अंतरंग, फुलवी अंतरंग. साक्षी भगवंता संग फुलवी अंतरंग, फुलवी अंतरंग. पांडुरंग रंग भरी, पांडुरंग रंग भरी, आनंद झाला या अंतरी करकटेवरी. वाट पाहे विठू पहा विठेवरी करकटेवरी, वाट पाहे विठू पहा विठेवरी करकटेवरी.